माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जा रहा हूँ बताने के लिए.
क्यों क्यों तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूं?
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरुरी मतलब?
क्यों?
जरुरी मतलब जरुरी नाही आहे मराठी.
मैं जो पूछ जो भाई तुमको पूछा, जो मैं मेरे को बताया बिठाया उसके लिए भाई मेरे को जो मैं भाई मराठी क्या चल रहा है, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला. क्या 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 मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली नहीं लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, मेरे को गाली दे रही है, मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे. काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
तेल लगाने.
मराठी असून तुम्ही असे बोलता.
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इथे? तू कधीपासून आलाय?
अरे इधर आ. इधर खडा रे.
कधीपासून?
अरे खाणार घे ना.
आठ दहा वर्ष तुला मराठी नाही कळत?
हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
तुला किती तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
हो गया सर, तीन चार साल हो गए.
नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण.
तीन तीन चार वर्ष झाले.
होय क्या मराठी क्या तेल लगाने क्या
तुम्हाला लोकांना मराठी शिकायचं नाही? हा,
नहीं सर,
तो माफी माग, हेंचवर माफी माग.
ते लागायला जाईल काय बोलतोस तो?
बोल बोल
कोणाची माफी मागतो? बोल बोला.
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं होगा.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
त्याच्यानंतर असं नाही बोलणार.
सारे महाराष्ट्री मानसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयास करा, प्रयत्न करेल.
प्रयास करे.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही,
परत बोलायचं नाही, कळलं?
बोलायचं नाही असं.
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, माणसं
तुम्हाला लोकांना
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
येत नाही.
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
एक मिनिट, एक हो ऐका, काय पोचतो रे तुम्ही?
मी सुपरवायझर.
सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रीफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रीफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
नाही नाही
आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
अरे कभी नहीं होगा.
होय होय,
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
काय पाहिजे, काय पाहिजे?